सामाजिक प्रश्नासाठी पहा Awaj Lokashahicha.
832 लोकांचे आपण आभार मानले. हे जनतेने विश्वास ठेवला आपल्यावरती आज त्यांचा आभार कशा पद्धतीने आज आपण आभार मानणार?
कसं आहे, गेल्या 20 तारखेला जे काही मतदान झालं ते 20 तारखेला निकाल लागला आणि गेले महिनाभर मी तालुक्याच्या कानाकोपऱ्यात फिरत असताना मला सगळ्या गोष्टी ज्ञात झाल्या की घराघरातला माणूस हा माझ्यासाठी खूप जीव तोडून काम करत होता, प्रचार करत होता. मतदार कुठंच कमी पडला नाही हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पूर्ण माहीत झाल्यामुळं आपण 100% निवडून आलो होतो आणि आलेलो आहे. हे मी उराशी पूर्णपणे बाळगून मी 2 दिवसात सगळ्या गोष्टी सोडून मी लोकांच्या कार्यक्रमात आणि सगळ्या गावागावात फिरायला लागलो आणि एक आभाराची सभा आज ठेवली आणि त्याच्यामध्ये मला त्यांचे मनापासून आभार मानायचे होते की तुम्ही जीव तोडून माझं काम केलेलं आहे, त्याच्याबद्दल आभार मानायचे होते.
पण आता विरोधकांमध्ये की भाजपचे आता की मंत्रिपदावरती जाणार आहेत, तर काय त्यांना
त्यांनी मंत्रिपद मिळावं, त्यांना कॅबिनेट नाही मुख्यमंत्री करावं, आमची काही त्याला हे म्हणजे विरोध असायचं काय कारण नाही ना. त्यांना मुख्यमंत्री केलं तरी आम्ही त्यांचं स्वागत करू, तो काही विषय नाही आहे.
राज्यभर EVMचा जो विषय गाजतोय की EVMमुळं महाविकास आघाडीला कमी मतदान 2 तारखेत कसं
कसं आहे, आता तुमच्या मीडियाच्या मार्फतच EVMचं सगळं मी ऐकतोय, मी सगळ्या म्हणजे बातम्या ऐकतोय, सगळ्या मोठ्या मोठ्या नेत्यांचे सगळी मनोगत ऐकतोय आणि प्रत्येकाने EVMबद्दल अगदी नाराजी व्यक्त केलेली आहे. 101% EVMचा घोटाळा आहे. मी काय म्हणतोय, जर समजा EVMबद्दल एवढा विरोध असेल तर लोक म्हणतात बॅलेट पेपरवर घ्या, तर बॅलेट पेपरवर यांना घाबरायचं काय कारण आहे? त्यांनी बॅलेट पेपरवर घ्यावेत ना निवडणुका, त्यांनी काय फरक पडतो? तिकडून स्वतः दाखवून द्या ना तुम्ही की आमची अशी व्यवस्था ताकद आहे, ते का दाखवत नाही, ते तर का घाबरतात? याचा अर्थ कुठतरी काहीतरी गफला आहे ना, तो काही नाकारता येत नाही.
ह्या संदर्भात जिल्हाधिकारी निवडणूक आयोगाकडे काही गेले का?
नाही, आता ते आपण 4 VVPATचं हे केलेलं आहे, ते काय काय होईल ते आता आज नाही सांगता येणार. जे काय होईल त्यावेळेस ते तुम्हाला त्याचा आढावा देऊ आम्ही.
1 लाख लोकांनी आपल्यावरती विश्वास ठेवला आहे आणि त्यांच्या अडचणीला ह्या पुढे आपण दूर करण्यासाठी
मी आता माझ्या भाषणात सांगितलंय की मी रात्रंदिवस मी झोपतो काय तेवढाच. गेली आता 50 वर्षे मी राजकीय जीवनामध्ये काम करतोय, 75 सालापासून. कालही करत होतो, आजही करतोय आणि उद्याही करत राहणार आहे. त्याच्यामध्ये कुठेही कमी पडणार नाही.
कार्यकर्त्यांमध्ये सध्या भीतीचं वातावरण आहे.
भीतीचं वातावरण म्हणजे सत्तेचा गैरवापर करून लोकांना नाहक त्रास देणं हे आत्तापर्यंत गेल्या 10 वर्षात घडलेलं आहे. इथून पुढच्या 5 वर्षाच्या काळातही ते घडण्याची शक्यता नाकारता येणार नाही, पण त्याला जशाच तसं उत्तर आम्ही निश्चितपणे देऊ, त्याला कुठं आम्ही कमी पडणार नाही. वेळ पडली तर प्रचंड मोर्चे काढू, अजिबात कुठं त्यात कमी पडणार नाही.